श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मी नवीन विषयावर बोलणार आहे, म्हणजेच कॉफी प्या आणि आयुष्य वाढवा. कॉफी हे एक हेल्थ ड्रिंक आहे. काही लोकांना आश्चर्य वाटेल तसं हे नवीन नवीन जसं सायंटिस्ट सांगतात की हे सिद्ध झालेलं आहे की कॉफी हे हेल्थ ड्रिंक आहे. आता कॉफी काय असतं, तर एक प्लांट फूड असतं, म्हणजे ते बिया असतात. आता त्या बा बिया बारीक चुरा करून त्याचा भुगा करून ते आपण गरम पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये आपण ते पितो, म्हणजेच ती कॉफी. मग त्याच्या वेगवेगळ्या क्रिया प्रक्रिया लोक करतात. Filter coffee, cold coffee, hot coffee वेगवेगळ्या स्वरूपात पिली जाते आणि त्याचे वेगवेगळे फ्लेवरसुद्धा आहेत आणि करण्याच्या सुद्धा पद्धती खूप वेगवेगळ्या आहेत. कॉफी तर एकच असते, म्हणजे ते प्लांट फूड, त्या बिया त्या तर एकच आहे, फक्त करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता कॉफीमध्ये बेसिकली प्लांट प्रॉडक्ट असल्यामुळे त्याच्यात फायबर्स असतात भरपूर प्रमाणात, अँटी ऑक्सिडंट असतात, पॉलिफिनॉल्स आहेत. कॉफीमुळे आपल्याला पॉझिटिव्ह इफेक्ट्स आपल्याला होतात. आता हेल्दी कॉफी कशी करायची ते सांगते. एक मग आपण घेतो, चहाचा कप नाही, मग जो आपण दुधाला वगैरे मुलांना देतो तो मग कॉफी मग असतो तो. तर तो पूर्ण पूर्ण म्हणजे अर्ध्याच्या वरती थोडं पाणी घेतलं आपण, त्याच्यामध्ये एक दीड चमचा कॉफी पावडर टाकली आणि फक्त कलर चेंज होण्यासाठी जर दूध टाकलं आपण चार पाच चमचे, म्हणजे ती हेल्दी कॉफी झाली. शुगर नाही, बिना शुगरची, ह्याला हेल्दी कॉफी म्हणतात. तर काही काही लोक करतात खूपच गोड करतात, खूप शुगर असते त्याच्यामध्ये, त्याने मग आपल्या शरीरामध्ये आपल्या रक्तातली शुगर वाढ वाढायला मदत होते. त्यामुळे असं करायचं नसतं. कमी साखर टाकून तुम्ही जर कॉफी पिलात, म्हणजे शक्यतो नाही टाकायला पाहिजे कॉफीमध्ये, पण जर तशी जर नाही नसेल आवडत तर तुम्ही कमी प्रमाणात, जेवढं कमी प्रमाणात तुम्ही जर टाकून कॉफी पिलात तर ती हेल्दी कॉफी असते. तुम्ही जर अशी कॉफी पिलात, आता मी मगाशी सांगितलं, फक्त पाण्यामध्ये कॉफी पावडर टाकून बिना साखरेची जर कॉफी दिवसातून <clears throat> तीन चार मग जरी पिलात तरी पण त्याचे इथे कितीतरी मोठे फायदे आहेत. म्हणजे बरेच आजार त्याने बरे होतात, बरे होण्यास मदत होते. हार्ट अटॅक, स्ट्रोक्स, किडनीचे आजार, लिव्हरचे आजार ह्याच्यामुळे कमी कमी होतात. म्हणजे एकंदरीत तुमचं मृत्यूचं प्रमाण कमी होतं आणि आयुष्य वाढतं. म्हणून सांगितलं आहे कॉफी ही हेल्दी आहे आणि कॉफी प्या आणि आयुष्य वाढवा.
आणि हे मी नाही सांगत, हे आपल्याला सायन्स सांगता आहे आणि तसं प्रूफ पण झालेलं आहे. आणि जर तुम्ही साखर घालून जर चहा पित असाल तर ती बंद केली आणि जर तुम्ही कॉफी ह्या ह्यासारखी जर मी सांगितली ह्या प्रकारे जर घेतली तर तुमची जी तलप असते चहाची ती सुद्धा बंद होईल आणि तुमचं ब्लड शु सॉरी शुगर सुद्धा तुमची नियंत्रित राहील आणि डायबिटीसचा धोका जो असतो तो सुद्धा तुमचा कमी होणार आहे. ब्लड प्रेशर सुद्धा नियंत्रण नियंत्रणात येतं याने. ह्याच्यामुळे हार्टची हार्टची स्ट्रेंथ चांगली राहते, डायबिटीज कमी होतो. तर कॉफीमुळे कॅन्सर होण्याची रिस्क जी असते ती सुद्धा कमी होण्यास मदत होते. जवळजवळ ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट रिस्क ही कॅन्सरची कमी होते. कॉफीने आपला मूड पण चांगला होतो हे संशोधन सांगत आहे. असे बरेच पॉझिटिव्ह याचे इफेक्ट आहेत आणि अत्यंत सोपं आणि मस्त असं बनवायला सोपं आहे हे ड्रिंक म्हणजेच कॉफी. आता त्याच्यातच त्या मगातच जर आपण भरपूर अशी भसाभस साखर टाकली आणि दूध टाकलं आणि ते उकळून उकळून जर घेतलं तर तर ते अजिबात हेल्दी राहत नाही. मी सांगितलं मगाशीच त्याप्रमाणे जर तुम्ही कॉफी पिलात म्हणजे तुमची जी चहाची तलप आहे ती सुद्धा बंद होईल हळूहळू. आणि ह्या पद्धतीत म्हणजे परत एकदा सांगते की पाणी घ्यायचं अर्धा कप, त्याच्यामध्ये दीड चमचा कॉफी घालायची, कॉफी पावडर टाकायची आणि त्याच्यानंतर फक्त रंग बदलेल एवढंच दूध टाकायचं आणि नॉर्मल थोडंसं उकळून द्यायचं आणि ती कॉफी प्यायची. आणि जर नसेलच तुम्हाला साखरेशिवाय जर कॉफी पिवत तर नॉर्मल साखर तुम्ही सुरुवातीला टाकू शकता, पण हळूहळू ती सुद्धा बंद करा. मी सांगेल नक्कीच तुम्हाला डायबिटीजपासून तुमची सुटका होईल. सुटका म्हणजे तुम्ही डायबिटीज तर होणारच नाही, पण त्याच्यापासून खूप लांब राहसाल, खूप फायदे होतील तुम्हाला. पण चहा बंद करा, हीच रिक्वेस्ट आहे सगळ्यांना. साखर म्हणजे विष आहे, अक्षरशः साखर अजिबात आपल्या आहारात नाही घेतली पाहिजे, फक्त ती प्रमाणात घेतली पाहिजे. आता आपण मिठाईच्या दुकानात जातो, मिठाई घेतो, महागडी मिठाई असते तरी आपण घेतो का तर आपल्या जिभेला जिभेसाठी म्हणजे जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण ती मिठाई मिठाई घेतो. तर मिठाईने ती मारवाड्याची जी लोकं असतात, ते दुकानवाले जे असतात ते तर श्रीमंत होतात, पण आपण आरोग्याने भिकारी होतो. आपण आपलं आरोग्य आपण आपणच स्वतः खराब करून घेतो, कारण त्याच्यामध्ये खूप अशी साखर असते आणि खूप काही ना काही त्यात मिक्स केलेलं असतं, हे आपल्याला सुद्धा माहिती नसतं. ओरिजिनल त्याच्यात तर काहीच नसतं.
मिल्कसुद्धा नसतं. त्याच्यामुळे सांगते की तुम्ही साखर अवॉइड करा, खाऊ नका, कमी प्रमाणात खा. साखर पण पाहिजे आपल्या शरीराला, पण किती? आता आपण जे सॉसेस आणतो बाजारातून, सॉस असतात वेगवेगळ्या प्रकारचे, त्याच्यात पण शुगर असते. खूप जास्त प्रमाणात सॉसमध्ये साखर असते. आणि म्हणून सांगते की कमी करा, हे प्रमाण खूप कमी करा. आणि बाहेरून आपण बटर घेतो, परत चीज असतं, त्याच्यात पण साखरेचं प्रमाण असतं. त्या बॉक्सवर तुम्ही वाचा, त्याच्यावर किती साखर आहे, सगळं इन्ग्रेडियंट्स लिहिलेलं असतं.
माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.